प्रत्येकाला आपल्या आयुष्यात किमान एकदा तरी असं वाटतं की आपला स्वतःचा बिझनेस सुरू करावा. आवडतं काम करण्याचं स्वातंत्र्य आणि सोबत पैसाही कमवावा ही प्रत्येकाचीच इच्छा असते. सध्या स्टार्टअप इंडियासारख्या अनेक प्रोग्राम्समुळे उद्योजकतेबद्दल जागरूकताही निर्माण होत आहे. परंतु मित्रांनो, उद्योजकाचा मार्ग जितका गौरवशाली तितकाच खडतरही असतो. या मार्गावर अनेक शंका, अनिश्चितता आणि भीती सतत पाठपुरावा करत असते. बिझनेस कोणता करावा, कसा सुरू करावा, त्यासाठी कायदेशीर बाबींची काळजी कशी घ्यावी, प्लानिंग कसं करावं, उद्योगासाठी ग्राहक कसे मिळवावेत आणि उद्योग वाढवण्यासाठी बिझनेसमध्ये गुंतवणूक कशी आणावी, असे अनेक प्रश्न तुम्हाला नक्कीच सतावत असतील. मराठी तरुणांना त्याचसोबत इंग्रजी भाषेच्या अडथळ्याला देखील सामोरे जावे लागते. मित्रांनो, नेटभेट ई लर्निंग सोल्युशन्सतर्फे तुमच्या उद्योजकीय प्रवासातील अडथळे दूर करण्यासाठी आम्ही उद्योजकता विकास प्रशिक्षण हा मराठीतील ऑनलाईन कोर्स आपल्यासाठी आणला आहे. या कोर्समध्ये उद्योग सुरू करण्यासंबंधी प्रत्येक गोष्ट सविस्तर मराठीमधून शिकवण्यात आलेली आहे. हा कोर्स एक छोटेखानी एम बी एच आहे. चला तर मग बघूया या कोर्समध्ये आपण काय शिकणार आहोत. उद्योजकतेची ओळख या पहिल्या मॉड्यूलमध्ये आपण उद्योजक म्हणजे काय, उद्योजकांचे प्रकार, उद्योजकतेबद्दल असलेले काही गैरसमज पाहणार आहोत. उद्योजकाची मानसिकता या पुढील मॉड्यूलमध्ये उद्योगाच्या विविध पातळ्या कोणत्या, त्या प्रत्येक पातळीवर उद्योजकाने कसा विचार केला पाहिजे हे आपण शिकणार आहोत. त्यानंतर बिझनेस मॉडेल्स या मॉड्यूलमध्ये आपण विविध प्रकारच्या पारंपरिक आणि सध्या नव्या तंत्रज्ञानामुळे शक्य झालेल्या नव्या प्रकारच्या बिझनेस मॉडेल्सबद्दल माहिती घेणार आहोत. त्यानंतर पुढील मॉड्यूलमध्ये नवीन बिझनेस आयडिया कशा शोधाव्यात, ज्या आयडिया शोधल्या आहेत त्यांची पडताळणी कशी करावी, कमीत कमी वेळेत आणि कमीत कमी पैशांमध्ये आपले बेसिक प्रॉडक्ट बाजारात कसे आणावे हे आपल्याला शिकता येईल. बिझनेस आयडिया ठरल्यानंतर बिझनेस सुरू करताना कंपनीचे नाव ठरविणे, कंपनीचा प्रकार ठरविणे, कंपनीचं रजिस्ट्रेशन करणं या कायदेशीर बाबी देखील आपण समजून घेणार आहोत. पुढील मॉड्यूल्समध्ये बिझनेस प्लान कसा करावा, बाजारपेठ आणि ग्राहकांचा अभ्यास, मार्केटिंग, ऑपरेशन, सेल्स आणि आर्थिक प्लॅन्स कसे बनवावे ते आपण सविस्तर शिकणार आहोत. येथे तीस वेगवेगळ्या बिझनेसचे नमुना बिझनेस प्लान तुम्हाला डाउनलोड करून घेता येतील आणि स्वतः वापरता देखील येतील. बिझनेस प्लॅनिंग नंतर प्रत्येक उद्योजकाला सतावणारा मोठा प्रश्न म्हणजे भांडवल. आपल्या उद्योगासाठी भांडवल उभारणे, त्याचे विविध प्रकार, बँकांकडून कर्ज घेणे, एंजल इन्व्हेस्टर्सकडून फंडिंग मिळवणे, योग्य गुंतवणूकदार शोधणे, तसेच त्यांच्यापर्यंत कसे पोहोचावे हे देखील आपण यामध्ये शिकणार आहोत.
पुढे गुंतवणूकदारांना सादरीकरण म्हणजेच पिचिंग कसे करावे, एलिव्हेटर पिच म्हणजे काय हे उदाहरणासहित आपल्याला शिकता येईल. मित्रांनो, या कोर्समध्ये एक बोनस मॉड्यूल देखील समाविष्ट करण्यात आलेला आहे. यामध्ये बिझनेस सुरू करणे आणि वाढविणे याबाबत अनेक उपयोगी व्हिडिओ आणि उद्योजकांच्या प्रेरणादायी कथा तसेच संदर्भासाठी बिझनेस विषयक अनेक पुस्तकांचा समावेश करण्यात आला आहे. नेटभेटचा हा उद्योजकता विकास प्रशिक्षण कोर्स परिपूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. उद्योग क्षेत्रात मराठीचा दबदबा निर्माण करण्याच्या उद्देशाने आम्ही हा कोर्स मराठी जनतेच्या सेवेत उपलब्ध करून देत आहोत. प्रत्येक तरुणाने त्याचा अवश्य फायदा घ्यावा. त्यासाठी या लिंकवर क्लिक करा किंवा अधिक माहितीसाठी आम्हाला nine zero eight two two zero five two five four या क्रमांकावर संपर्क करा. धन्यवाद.